मी आहे गोव्याला आणि आपण जायचं आहे आता मुंबईला. गणपतीची शेवटची ट्रिप असणार आहे आपली. तर मित्रांनो, बरोबर आता कुडाळ पास केला आणि आता पुढे जाऊन जेवतो जरा, कारण अमोल बोलला की डायरेक्टच आपण जाऊया मुंबईला. तोय अमोल निघाला आहे, तर आता येईल थोड्या टायमाने अमोल, थोड्या टायमाने अमोल येईल, तर आपण इथून.
ए सूर्या, ए सूर्या.
तर भावानू, एक नंबर रस्ता आलेला आहे आपल्याला, म्हणजे दोन्ही बाजूला झाडी आणि एकदम गावात आल्यासारखा वाटतंय. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मित्रांनो, मी आहे गोव्याला आणि आपण जायचं आहे आता मुंबईला. गणपतीची शेवटची ट्रिप असणार आहे आपली. तर आलो होतो शनिवारी गोव्याला, शनिवारी गाडी लावली आणि घरी गेलो आणि गणपती घेऊन आलो. शॉर्ट व्हिडिओ टाकली आहे, तुम्ही नक्की बघा. त्यानंतर परत सोमवारी गोव्याला आलो. सोमवारी काय काल माल मिळाला नाही, आज आहे मंगळवार आणि आज मिळालेला आहे आपल्याला बदलापूरची बुकिंग. तर आपण जाणार आहे बदलापूरला, तर बघूया. तर रत्नागिरीमध्ये होतो, रत्नागिरीमधून चिपळूणला आलो, ती पण शॉर्ट व्हिडिओ टाकली आहे, ती पण नक्की जाऊन तुम्ही बघा. आणि रत्नागिरीमध्ये खूप सारे आपले फॅमिली मेंबर्स भेटले, वाटूळमध्ये पण ते काका भेटले, त्यांचे मनापासून धन्यवाद करतो, धन्यवाद आहे. रत्नागिरीमध्ये पण जे जे भेटले त्यांचे पण मी धन्यवाद सर्वांचे. चला प्रवासाला सुरुवात करूया. इथून आपण जायचं आहे बदलापूरला. आता घरी जातो, आज आहे दहीकाला, सर्वांना दहीकालाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मस्तपैकी दहीहंडी पण बघू जाऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता प्रवास आपण सुरू करतोय. भरून तर आलो आहे आपण, गाडी भरून आलो आहे, कुंडियमलाच भरली. आता जाऊन थोडं पेट्रोल पंपावरती डिझेल टाकूया, त्यानंतर आपण निघूया. चला पटापट. चला तर मंडळी, मस्तपैकी 11,000 डिझेल टाकून घेतो आहे. हा भाई आपला. चला पटापट डिझेल भरून घेऊया. तर भावांनो, मस्त 11,000 जर डिझेल टाकलं आणि मी आता निघालो आहे. 11,000मध्ये पण आपली टाकी फुल झाली नाही. चला जाऊया फटाफट घरी. तर मंडळी, आताच बॉर्डर क्रॉस केली आणि आता पुढे आलो बांद्यामध्ये, आता आपण पोहोचू. चला फटाफट जाऊया. तर अमोल बोलतोय की डायरेक्ट जाऊया असं बोलला, तर तरी पण अजून कन्फर्म नाही. बघूया काय कसं काय प्लॅनिंग होते ते, आणि त्यानंतर आपण निघूया इथून. चला आता फटाफट जाऊया.
तर मित्रांनो बरोबर आता कुडाळ पास केला आणि आता पुढे जाऊन जेवतो जरा, कारण अमोल बोलला की डायरेक्टच आपण जाऊया मुंबईला. तर बघूया, कारण अमोल नाही आहे आता आपल्याबरोबर, तो आहे घरी. त्यामुळे तो बोलतो की आता आपण डायरेक्ट जाऊया, कारण गणपतीला आपल्याला घरी यायचं आहे. आज 27 तारीख. तर तो बोलतो की आज मंगळवार आहे, उद्या बुधवारी खाली करूया आणि बुधवारी खाली झाली की गुरुवारपासून आपण गुरुवार किंवा शुक्रवारी माल भरून निघायला होईल. तर उद्या जर निघालो बुधवारी तर गुरुवारी गाडी खाली होईल. परत आला शुक्रवार आणि शुक्रवार नाही भरली तर शनिवार आला, परत रविवार आला. तो बोलतो की आत्ताच निघूया आपण आणि उद्याला गाडी खाली करूया. मी बोललो ठीक आहे, आज दहीहंडी आहे, आपल्याला दहीहंडी पाहायला मिळणार नाही, जाऊ देत मधला गाडी तर खाली होईल उद्याला. तर चला पटापट जाऊया तळ्यामध्ये, अमोल येईल त्याला बोलून घेतो मी. क्लायमेट बघा एक नंबर झाला आहे, पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, पाऊस पडतो आहे सरीवर. आणि गणपती बाप्पाची तयारी कोणाची झाली, किती झाली, कमेंट करून नक्की सांगा. कारण आपल्याला गणपती बाप्पांसाठी थांबायचं आहे 8 बरोबर अनंत चतुर्थीपर्यंत. त्यामुळे अमोल बोलला की जाऊया आणि पटकन येऊया. शनिवार रविवारी आपण घरी असलो काय टेन्शन नाही, तयारी करायला पण आपल्याला मिळेल खूप टाईम आणि सर्वच आपलं व्यवस्थित होईल. तर तो बोलला की चल आताच जाऊन येऊया. म्हणलं चला जाऊया, चला पटापट जाऊया. आता डायरेक्ट भेटतो आणि इथे कुठे जेवतो आणि आता डायरेक्ट तरायामध्ये भेटूया आपण. चला तर मित्रांनो बरोबर 5 वाजलेले आहेत आणि आता आलो आहे मी बरोबर तरायामध्ये. हे बघा तुम्ही पाहू शकता पेट्रोल पंपाच्या बाजूला गाडी लावली आहे आणि अमोलची वाट बघतोय. अमोल निघाला आहे, तर आता येईल थोड्या टायमाने अमोल, थोड्या टायमाने अमोल येईल, तर आपण इथून निघूया. चला चला तर मंडळी फायनली आपला प्रवास आता सुरू झालेला आहे. अमोल पुढे थांबला आहे बघा, आला आहे बॅग घेऊन आला आहे आपली स्वतःचीच. तर बाईक आणली, तर ती बाईक पुढे पुढच्या पंपावरती लावणार आणि त्यानंतर आपल्याबरोबर येणार. तो पुढे चालतो आहे. आणि क्लायमेट बघा एक नंबर, वातावरण एक नंबर, धनुष्यबाण झाला आहे बघा. वाव, एक नंबर, एक नंबर. ऊन पाऊस, ऊन पाऊस, कोल्याचा लगीन. आता पाऊस जरा थांबलो हा, पण ऊन लागता, त्यामुळे क्लायमेट एकदम भारी झाला. या साईडला बघा, भारी वाटता, एक नंबर. चला अमोलला घेऊया आणि प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. आदिष्टी देवी माते की जय. तर चला फटाफट प्रवास सुरू झालेला आहे आपला. मस्त निसर्ग आणि आपण आणि आपली गाडी भार एक. चला मंडळी, बरोबर 7 वाजले आहेत आणि आता आपण वाटोळच्या रस्त्याला लागू आहे. बघा इथून आता ब्रिज खालून राईट टर्न मारायचा आणि आपल्या वाटोळच्या रस्त्याला लागतोय. तर चला पटापट जाऊया. दाभोळे साखरपा. तर मित्रांनो बरोबर 9:30 वाजले आहेत आणि या ठिकाणी गाडी आपण थांबवली आहे. ज्या ठिकाणी लक्झरी थांबवतात ना त्या ठिकाणी, कारण आपला मित्र येतो आहे, तो आपल्याला आज पार्टी देणार आहे. चला त्याची वाट बघूया. चला मित्रांनो, आपला मित्र आला आहे, आर्या गाडीवर आहे तो. तर चला भेटतो. ए सूर्या, ए सूर्या, चला आपली गाडी जर आलेली आहे मस्त आर्या, आपल्या इकडून येते, देवगड या साईडूनच येते. तर मंडळी मस्तपैकी जेवलो आणि आता आम्ही निघालेलो आहे. हे बघा या ठिकाणी आपली गाडी लावलेली होती, ते आता इथून निघूया. हे बघा इथं जेवलो, मित्र होता, मित्राबरोबर आज जेवण केलं. तर आता निघतोय, अमोल गाडी चालवतोय. त्यानंतर आपण नंतर मग चालूया, तोपर्यंत आपण आराम करूया.
तर भावांनो, अमोल आता झोपला नुकताच, कारण आता आलो आहे बरोबर खेडच्या लेवलला आहे आणि अमोलने आता मला गाडी दिली. मी मस्तपैकी चहा पियालो, फ्रेश झालो आणि आता प्रवास सुरू केला आहे. पाहूया, आपल्याला जायचं आहे वाकण फाट्यापर्यंत आणि तिथे जाऊन आपण झोपूया, कारण उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे पुढे. आत्ता बरोबर आलो आहे आपण माणगावला. चला फटाफट प्रवास सुरू केलेला आहे तो कंटिन्यू करूया आणि आपण जाऊया सरळ दीपक हॉटेलला जाऊन झोपायचं असं आपलं आता ठरलं आहे. पटपट जाऊया दीपक हॉटेलला आणि तिथंच जाऊन झोपूया, कारण आपल्याला जायचं वाकण फाट्यावरून आतमध्ये म्हणजे खोपोली मार्गे सरळ बेलापूरला. तर तो रस्ता थोडा डेंजर आहे रात्रीचा प्रवासासाठी, त्यामुळे तिथेच जाऊन आपण झोपूया आणि सकाळी उठून तो प्रवास करूया. चला पाहूया किती वाजेपर्यंत दीपक हॉटेलपर्यंत पोचता येईल आणि पटापट जाऊया आणि आराम करूया पहिला. चला, हे खड्ड्यातून आपण आज प्रवास करणार आहोत आणि करतोय, कारण खड्डे तर भरपूर पडले आहेत. गणपतीसाठी जर तुम्ही येत असाल तर काळजीपूर्वक या, एवढंच सांगतो मी बस. तर मित्रांनो, बरोबर आलो आहे कोलाडच्या पुढे आलो दीपक हॉटेलजवळ, हे बघा. आणि आता आपण इथं झोपूया, कारण फक्त 100 किलोमीटर दाखवत आहे. सकाळी उठून जाऊया, 2 वाजले. चला मस्तपैकी झोपूया आता. गुड मॉर्निंग भावांनो, बरोबर 6 वाजलेत. गाडीचं घड्याळ थोडं एक अर्धा तास पाठीमागे आहे, त्यामुळे त्यामध्ये 5:30 वाजले. आता स्टार्टर मारला मी आणि आता इथून दीपक हॉटेलमधून इथून निघूया पटापट आणि दिवसाच्या आधी जाण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत 9 वाजतील, 9:30 वाजतील, बघूया. चला तर भावांनो, आता आपण बरोबर पालीला पोहोचू आणि आता दिसायला लागलं आहे चांगलंच, त्यामुळे आता काय टेन्शन नाही. चला, मस्तपैकी सकाळचं वातावरण आणि या वातावरणात गाडी चालवल्या तर एकच नंबर. आणि रिमझिम पाऊस आणि हिरवं हिरवं सर्व ठिकाणी हिरवं झालेलं आहे, त्यामुळे प्रवास तर एकदम भारी वाटतो. सकाळचा तर मला गाडी चालवायला एकदम भारी वाटतं. चला फटाफट जाऊया, रनिंग कट घेऊया, जाऊया खोपोलीमध्ये आणि त्यानंतर मॅपच्या आधारे आपल्याला जायचं आहे बेलापूरला, कारण तो रस्ता आपल्याला काय तेवढा काय माहिती नाही. बेलापूरला आम्ही तर पहिल्यांदाच जातो आहे. चला बघूया कसं काय आहे ते. जोपर्यंत जाता येईल तोपर्यंत आपण गाडी खेचत जायची, जोपर्यंत रस्ता मोठा दिसेल तोपर्यंत. त्यानंतर अमोल शेठ आहेत आपले, आपण साईड सांगायची. तर चला आधी रनिंग कट करतो पटापट आणि त्यानंतर आपण व्हिडिओमध्ये तर कंटिन्यू राहत.
तर भावांनो बरोबर कर्जत क्रॉस केला आणि पुढे आलो आहे. कुठल्या गावात आलो आहे मला माहिती नाही, पण आहे कर्जतच्या आसपास कुठेतरी गाव आहे. आणि आता लागले आहे पटरी, रेल्वे पटरी, म्हणजे ट्रेन जाणार. त्यानंतर आपण हा रेल्वे ट्रॅक पार करूया आणि जाऊया. आता दाखवतोय लोकेशनला बरोबर 27 किलोमीटर. तर बघूया रस्ता कसा असणार त्यावर अवलंबून.
बनवणारा पुतळ्यावाला होता तो पळालो.
तर भावांनो एक नंबर रस्ता आलेला आहे आपल्याला. म्हणजे दोन्ही बाजूला झाडी आणि एकदम गावात आल्यासारखा वाटतं आहे. तर रस्ता पण एकदम भारीच आहे. कुठल्या गावात आलो माहिती नाही, पण शेती पण लावलेली आहे, भात शेती आहे. आपल्या गावातच आल्यासारखं वाटतं आहे मला. तर चला बघूया, पाहूया. मॅपवर दाखवतो आहे अजून 16 किलोमीटर आहे. तर चला पटापट जाऊया, गावागावातनं जायचं आहे आपल्याला. बघूया कुठे कंपनी आहे का माहीत नाही आपल्याला. अमोल पण या साईडला पहिल्यांदाच येतो आहे. तर जाऊया पटापट, आधी गाडीच्या पाठोपाठ आपल्याला जायचं आहे. तर पुढे जाऊन कोणाला तरी विचारूया. चारगावला जायचं आहे आपल्याला, चारगावला. तर पुढे जाऊन विचारूया कुठेतरी आणि त्यानंतर प्रवास कंटिन्यू करूया. तर भावांनो हा रस्ता आहे मुरबाड कर्जत रोड. या रस्त्यावरती आपण आता राईड करतो आहे. तर याच रस्त्याला पुढे जाऊन कुठेतरी घाट पास केला की लेफ्ट मारायचा आणि त्या रस्त्याला आहे ती कंपनी. चला जाऊया आधी आणि त्यानंतर आपण तिथे जाऊन काय कंडिशन आहे ती पाहूया.
तर फायनली मित्रांनो कंपनीजवळ पोचलो. आता एंट्री करून घेतो लगेच पटापट. बघूया किती वाजेपर्यंत खाली होते ते. चला तर मित्रांनो 3 वाजले आणि ते संध्याकाळचे आणि आत्ताशी गाडी आपली खाली झाली. त्या साईडला बघा तुम्ही पाहू शकता. तर आता जाणार मस्तपैकी वाशीमध्ये ऑफिसजवळ. चला पटापट गाडी काढूया बाहेर पहिली, त्यानंतर आपण इथून निघूया. तर भावाने गाडी आपली खाली झालेली आहे फायनली. तर सकाळी आलो तो बरोबर 10ला, कारण फिरत फिरत आलो थोडा, रस्ता माहिती नसल्यामुळे, आणि 10ला पोचलो आणि खाली करायला घेतली 3 वाजता संध्याकाळी, म्हणजे बघा. आणि आता झालेले खाली 5 वाजले आणि खाली झाली. खाली तर मला वाटते 20 ते 25 मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तासात तासमध्ये खाली झाली. पण पेपर पोच मिळायला जरा थोडा टाईम गेला, त्यामुळे टाईम गेला, 5 वाजले. तर आता आपण जायचं बेलापूर मार्गे सरळ शिळफाटा करून वाशीमध्ये. हा रस्ता तर कसं गावासारखा वाटतो आहे, पण पुढे जाऊन मोठा रस्ता मिळेल असं वाटतं आहे, कारण मॅपवर तसं दाखवतं आहे. तर जाऊया, बरोबर 50 किलोमीटर जायचं आहे आपल्याला वाशी. तर पटापट जाऊया आणि वाशीमध्ये जाऊन पोचूया आधी पहिला, आणि आंघोळ पाणी करून मस्तपैकी फ्रेश होऊया. तर भावांनो आता थोड्या वेळाने वाशीमध्ये आपण पोचू. थोड्या वेळाने म्हणजे अर्धा तास लागेल, अर्धा पाऊण तास, ट्रॅफिकवर अवलंबून आहे. तर वाशीमध्ये जाणार, मस्तपैकी फ्रेश होणार, जेवण पाणी काय असेल ते करणार. बघूया कसं काय ते नियोजन अजून काही केलं नाही आम्ही. तर आधी पहिला आधी वाशीमध्ये जाऊन पोहोचतो, त्यानंतर पुढचं. तर व्हिडिओ इथं थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा कोण नवीन जर असेल बघत असेल तर, आणि आपल्या भावाला म्हणजे मला सपोर्ट करा तुम्ही सर्वांनी. मराठीच मुलगा आहे मी, कोकणातला आहे, त्यामुळे नक्की सपोर्ट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.